हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला खूप छान आणि झटपट होणारा नाश्ता दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटतोय ते सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल असा हा चटपटीत नाश्ता आहे, त्यामुळे एकदा नक्की ट्राय करून पहा. तर मी इथे पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेले आहे आणि त्यामध्ये एक मिरची घातली आहे. मिरची छान अशी खरपूस अशी भाजून घ्यायची आपल्याला, तेलावरती छान तळून घ्यायची आहे. त्यानंतर इथे एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. तुम्हाला जमेल तेवढा बारीक कट करा आणि ह्यामध्ये तुम्हाला आवडतील त्या तुम्ही भाज्या ॲड करू शकता. कांदा तुम्हाला खरपूस असा छान गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. बघा, कांदा छान मऊ झाला आहे. त्यानंतर ना आपल्याला ह्यामध्ये सिमला मिरची घालायची आहे. ती छान बारीक कट करून घेतली आहे मी. तुम्हाला जर आवडत असेल किंवा असेल तर तुम्ही वाटाणासुद्धा ॲड करू शकता. त्यानंतर तुम्ही म्हणजे ज्या तुम्हाला भाज्या आवडत असतील, ब्रोकली म्हणा किंवा मग गाजर म्हणा, तुम्हाला आवडतील त्या भाज्या तुम्ही यामध्ये टाकू शकता. पुढे मी टोमॅटो टाकते आहे. टोमॅटोसुद्धा छान बारीक कट करून घेतलेला आहे. मी अर्धा टोमॅटो वापरला आहे, तुम्ही हवं तर संपूर्ण एकसुद्धा घालू शकता. ह्या रेसिपीला थोडंसं तेलाचं प्रमाण थोडंसं घालायचं आणि किंचित मीठ घातलं आहे, म्हणजे कसं पटकन ह्या भाज्या मऊ होतील आणि लवकर परतल्या जातील त्यासाठी. तर हे व्यवस्थित छान एकजीव करून घेते. टोमॅटो थोडासा मऊ होऊन देण्यासाठी आपण झाकण ठेवूया. झाकण ठेवलं की कसं पटकन टोमॅटो असा मऊ होतो आणि आपल्या ज्या रेसिपीमध्ये असा कचकच लागत नाही दाताखाली आणि छान वाटतं ज्यावेळेस आपला टोमॅटो व्यवस्थित शिजलेला असतो. पोहे उपमा नाश्त्याला खाऊन खाऊन कंटाळा येतो मुलांनासुद्धा आणि मोठ्यांनासुद्धा, त्यामुळे ही झटपट होणारी रेसिपी कधीतरी तुम्ही नक्कीच करू शकता. आता हे व्यवस्थित छान मऊ झाल्यानंतर ना आपल्याला ह्यामध्ये सफोला मसाला ओट्सचं पॅकेट घालायचं आहे. फक्त 16 रुपयाला हे पॅकेट मिळतं. मी काही ह्याची ॲडव्हर्टाइजमेंट करत नाही आहे, पण खूप छान आणि हेल्दी आहे. खरंच तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा. म्हणजे उपमा पोहे ह्यापुढे खरंच फिके पडतील असं मला वाटतं. खूप छान होतो हा नाश्ता, एकदा नक्कीच ट्राय केला पाहिजे. तर आता हे व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला यामध्ये आणि त्यानंतर ना ह्यात पाणी घालणार आहे मी. अर्धा ग्लास पाणी घालते आहे मी. खूप जास्त पाणी नाही घालायचं आहे, कारण की मग खूप पातळ होईल त्याची कन्सिस्टन्सी नंतर. त्यामुळे आपल्याला अर्ध्या ग्लासच्या आसपास पाणी घालायचं आहे, फुल ग्लास घालू नका. तर आता इथे व्यवस्थित मी छान मिक्स करून घेते आणि मीडियम गॅसवरती आपल्याला हे होऊन द्यायचं आहे. एक 3 मिनटामध्ये हे परफेक्ट असं व्यवस्थित कुक होतं, छान शिजलं जातं मऊसूत.
आणि तुम्ही पाहू शकता किती छान आणि व्यवस्थित असं हे शिजलं गेलं आहे. ह्याचं बनवतानाच सुगंध एवढा सुंदर येतो ना, खरंच असं वाटतं की कधी खाईल म्हणजे आपण. खूप छान होतं, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा. भरपूर कोथिंबीर घालायची आहे. मुलांसाठी करत असाल तर प्लीज आवर्जून ह्यामध्ये भरपूर भाज्या घाला, जेणेकरून मुलांच्या पोटात भरपूर भाज्यासुद्धा जातात आणि खरंच खूप पौष्टिक आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच करू शकता. मॅगी वगैरेपेक्षा हा पदार्थ करूच शकता तुम्ही. तर माझी आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय, thank you.